शेतकरी बंधूंनो, Moule Agro Consultancy मध्ये आपले सहर्ष स्वागत. मी भूषण मौले. आज आपण बघूया गोळी घड होणे, ghad jirane समस्यावर उपाय योजना. तर आपण पहिल्यांदा हे समजून घेऊया की गोळी घड आणि घड जिरण्याचे समस्या का येते. तर आपण एक थोडंसं थोडक्यात खरड छाटणीविषयी माहिती घेऊया. खरड छाटणी केल्यानंतर साधारण चाळीस ते पंचेचाळीस दिवसात पासून ते साठ दिवसापर्यंत सूक्ष्म घड निर्मिती होते. आता ह्या सूक्ष्म घड निर्मितीसाठी तसेच त्याच्यानंतर साठ ते एकशे वीस दिवसापर्यंत हे सूक्ष्म घड निर्मिती झाले झालेले असते. त्या सूक्ष्म घड निर्मितीला बळकटीपणा येतो, स्ट्रॉंग घड घड स्ट्रॉंग होत असतात. तर याच्यासाठी आपल्याला खरड छाटणीमध्ये पुरेपूर पुरेसा असा सूर्यप्रकाश हवा, म्हणजे झाड कार्बोहायड्रेट्स तयार करतील, फोटोसिंथेसिस थ्रू कार्बोहायड्रेट तयार करेल आणि खोडांमध्ये तसंच ओलांड्यामध्ये साठवले गेले जाईल. यासाठी एक सूर्यप्रकाश, खतांचं व्यवस्थापन, पाणी नियोजन हे तीन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. यानंतर मग आपण फवारणी आहे, सिब्रेलिक ऍसिड कमी करून आपण ऑक्सिन सायटोकायनिन आपण वापरू शकतो. परंतु ह्या बेसिक गोष्टी आहे की सूर्यप्रकाश असलाच पाहिजे, तोही मुबलक प्रमाणात, खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन. यावर्षी काय झालंय की सहा मे सहा मे दोन हजार पंचवीस रोजीपासून पाऊस चालू झाला, तेव्हापासून तर आत्तापर्यंत बऱ्यापैकी सूर्यप्रकाश मिळाला नाही. पाऊस असल्यामुळे आपल्याला खतांचंही नियोजन करता आलं नाही, तसंच पाण्याचंही नियोजन करता आलं नाही. खत काही शेतकऱ्यांनी दिले, परंतु तेही अपटेक झाले नाही. काही शेतकऱ्यांकडे उशिरा द्राक्षबाग खाली झाली आणि त्यांनी शेणखत टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु पाऊस चालू झाल्यामुळे तेही शेणखत टाकता आलं नाही. ज्या शेतकऱ्यांनी मात्र शेणखत टाकले आहे तिथे मात्र काडी बळकट झालेली आहे आणि पाणीही चांगले आहे. तर सूर्यप्रकाश नव्हता मुबलक, आता नंतर नंतर पडायला लागला सूर्यप्रकाश आहे. खत व्यवस्थापन झालं नाही. काही शेतकऱ्यांनी दिलंही खत, परंतु ते अपटेक झालं नाही आणि पाणी नियोजन झालं नाही. या तीन ते चार गोष्टी खरड छाटणीमुळे या पावसामुळे आपल्याकडनं झाल्या नाही.
आता मी मागे सांगितलं गेलं होतं की सिंगल सुपर फॉस्फेट बोधावर टाकणे गरजेचे आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी टाकलं, परंतु ज्या शेतकऱ्यांनी टाकलं नसेल तर त्या शेतकऱ्यांनी सिंगल सुपर फॉस्फेट तीनशे किलो, तीनशे ते चारशे किलो, सल्फर पन्नास किलो बोधावर फोकून देणे. जेव्हा कधी पाऊस पडेल त्यावेळेस ते फॉस्फेट लेवल वाढवेल आणि जमिनीमध्ये फॉस्फरस, कॅल्शियम, सल्फरची उपलब्धता होईल. हे झालं खरड छाटणीचं. तर आता आपण उपाययोजना काय करायची की गोळी घड होऊ नये आणि घड जिरू नये. तर प्रथम आपण जे एक्स्ट्राचे फुटी फुटलेले आहेत, शेंडे फुटलेले आहेत, म्हणजे तुम्ही सबकेन केली, सबकेनच्या पुढे आठ नऊ पाने झाले, त्याच्या पुढे शेंडा जर फुटत असेल, पहिल्यांदा करपून गेला असेल किंवा स्टॉप झाला असेल, परंतु आता थोडंसं मागे एक आठ दहा दिवसापूर्वी थोडंसं चांगलं ऊन पडल्यामुळे शेंडा मात्र फुटू फुटून वाढू लागला आहे, तर त्या एक्स्ट्राच्या फुटी हे काढणे गरजेचं आहे. त्या जर एक्स्ट्राच्या फुटी काढल्या नाही तर आपल्या झाडामधील द्राक्ष झाडामधील कार्बोहायड्रेट्स हे कमी होतील आणि पुढे जाऊन गोळी घड तसंच घड जिरण्याची समस्या वाढू शकते. तर पहिल्यांदा काम ते करा तुम्ही. तिसरी गोष्ट बेसल डोस. बेसल डोस आता आपण मागे बघितलंच, खरड छाटणीमध्ये आपण केलेल्या उपाययोजना एवढ्या काही जे खत व्यवस्थापन असेल किंवा पाणी व्यवस्थापन ते करता आलं नाही किंवा सूर्यप्रकाश मिळाला नाही, नैसर्गिकरित्या सूर्यप्रकाश नाहीच मिळाला आपल्याला, तर आपण याची झीज भरून काढण्यासाठी म्हणून थोडंफार साधारण गोडबार छाटणीपूर्वी एक महिना अगोदर आपण बेसल डोस टाकणे गरजेचे आहे. बेसल डोस मध्ये मी एक व्हिडिओ बनवला आहे गोडबार छाटणी पूर्व तयारी, तर त्याच्यात मी बेसल डोसचा पूर्ण उल्लेख केलेला आहे. तर मी एक लिंक पण देईल आपल्यासाठी की त्या लिंकवर जाऊन आपण तो व्हिडिओ बघू शकता आणि बेसल डोस टाकू शकता. परंतु हे लक्षात घ्या की बेसल डोस हा गोडबार छाटणीपूर्वी एक महिनाभर अगोदर टाकणे गरजेचे आहे. खरड छाटणीविषयी बघितलं आपण, सिंगल सुपर फॉस्फेट टाकला, बेसल डोस एक महिनाभर अगोदर टाकायचा आहे. चौथी गोष्ट की इथेफॉन गोडबार छाटणी करायच्या अगोदर इथेफॉन आपल्याला फवारणी करायची आहे. इथेफॉन पंधरा दिवस अगोदर करायचे आहे. परंतु इथेफॉन फवारताना आपण एक लक्षात घ्यायला हवं की काडी आपल्याला मॅच्युअर झाली आहे की नाही. द्राक्ष काडी पूर्ण मॅच्युअर, काडी वंजली आहे की नाही ते बघण्यासाठी मी तुम्हाला पिक्चर दाखवतोय. त्या पिक्चरमध्ये वरचे जे पिक्चर आहे ती काडी वंजलेली नाही. खालचे जे पिक्चर आहे, खालची जी इमेज आहे त्यात काडी वंजलेली दिसते. म्हणजे काडीमधलं जे पीत आहे ते लालसर आणि असं जाडसर मोठं झालेलं आहे. वरच्या काडीत असं सफेद आणि बारीक पीत दिसतंय आपल्याला. तसं परिस्थिती असेल तर आपल्याला अजून थांबण्याची गरज आहे. खाली काडी वंजलेली, खाली जसं पीत चांगलेलं तपकीर दिसत आणि जाड दिसतंय तिथं काडी वंजलेली आहे, तर तिथे आपण इथे पण फवारणी करून छाटणी, गोडबार छाटणी करू शकतो. तर चौथी गोष्ट ही की काडी वंजलेली आहे की नाही हे पण बघणं गरजेचं आहे. तसंच आता बऱ्याच म्हणजे आपण गोडबार छाटणी करणार आहोत. गोडबार छाटणी केल्यानंतर एकसारखी फूट मिळण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणे गरजेचे आहे. जर फूट मागे पुढे झाली मागे पुढे झाली तरी घड गोळी घड होणे, घड जिरण्याची समस्या वाढू शकते. तरी याच्यासाठी आपण पहिल्यांदा इथे पण फवारणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर छाटणी योग्य पद्धतीने घ्यायची, काडी वंजावरच घ्यायची आहे. छाटणी घेतल्यानंतर सबकेन जिथे केलेले आहे ते सबकेनचे पुढील दोन टायगर बडच्या पुढील दोन डोळ ठेवून आपण काडी कट करायची आहे. जर टायगर बडच्या पुढचे दोन डोळ मधले अंतर जर जास्त असेल तर सिंगल एकच डोळा ठेवायचा आणि काडी कट करून घ्यायची आहे. पेस्ट करताना एक दोन गोष्टी लक्षात ठेवा की पेस्ट हे उन्हाचे करायचे नाहीये, हे सकाळी लवकर करायचं आहे, कारण ह्या दिवसात सायंकाळी पण वळीवाचे पाऊस येऊन पेस्ट धुवू शकते. त्याच्यामुळे आपल्याला जमेल तेवढ्या सकाळी लवकर पेस्ट करणे गरजेचे आहे ऊन पडण्याच्या अगोदर. पेस्ट केल्यानंतर साधारण पेस्ट आपण काडीच्या जाडीनुसार, तापमानानुसार आपण काडीचं प्रमाण, पेस्टचं प्रमाण घेऊ शकतो, हायड्रोजन सायनामाइडचं प्रमाण घेऊ शकतो. तर हायड्रोजन सायनामाइडचं साधारण तीस मिली प्रति लिटर ते पन्नास मिली प्रति लिटर पर्यंत आपण काडीच्या जाडीनुसार आपण प्रमाण घेऊया. तर पेस्ट करत असताना लेबर एक आत लागली, त्याच्या मागे एक साधं पाणी घेऊन आपल्या ट्रॅक्टरच्या ब्लोअरमध्ये साधं पाणी भरून एक फवारणी घ्यायची आहे. असं एक एक हातात लागत गेली की त्याच्या मागे ही फवारणी घ्यायची. याचा उपयोग असा होतो की आपल्या द्राक्ष बागेमध्ये ह्युमिडिटी मेंटेन होती आणि एकसारखं द्राक्षबाग फुटण्यास मदत होती. तर आपण एकदा परत रिव्हिजन घेऊया. खरड छाटणीमध्ये आपलं सूर्यप्रकाश मिळाला नाही, खत व्यवस्थापन झालं नाही, त्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन पण झालं नाही. शेतकऱ्यांनी प्रयत्न केले परंतु हे निसर्गात नाही झालं.
सिंगल सुपर फॉस्फेट टाकणे दोन, बेसल डोस एक महिनाभर अगोदर टाकणे तीन, काडी वंजलेली आहे, काडी मॅच्युरिटी आलेली आहे की हे बघणं चार आणि पाच, एकसारखी फूट होण्यास आपण प्रयत्न केले पाहिजेत. हे पाच गोष्टी जर आपण व्यवस्थितपणे केल्या तर गोळी घड समस्या तसंच ghad jirane समस्या आपण टाळू शकतो. तर फवारणीच्या बाबतीत काय काय फवारणी घेतली पाहिजे तर मी हे पुढच्या भागात नक्कीच सांगेल तुम्हाला मी. तर पहिल्यांदा आपण गोळी घड होऊ नये किंवा घड जिरू नये म्हणून हे प्राथमिक आपण प्रयत्न केले पाहिजे, तर हे प्रयत्न करा. तसेच माझा हा Moule Agro Consultancy video channel हा आपण सबस्क्राईब करावा आणि बेल आयकॉन दाबावे. याने काय होईल की माझे जे काही नवीन नवीन व्हिडिओ येतील तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही ते बघू शकता आणि आपल्याला नवीन नवीन माहिती मिळेल. तर एवढंच बोलून मी थांबतो. पुढील भागात आपण परत बघूया, परत भेटूया. धन्यवाद.